म्हणून तुला म्हणलं का तू गरम हो, गरम हो, आता कशी मजा आली लोकांना, म्हणजे तुलाही मजा आली.
आता पाणी तपलं.
हा, हो का? मला एक सांग, किती बंड्या मागवलास? किती बंड्या मागवते? तुला का धंदे धरून ठेवला का बंड्या मागवता? या सोनूच्या बंडी मागवतो लगेच ताकद लागत, समजलं का? तू ज्ञानाची बंडी, बापा बापा बापा, बहु मोठी गोष्ट केलास ना. सोनूची बंडी मागवणं काही साधारण गोष्ट आहे का? हा? सो भोवरी पाहिलास का केवढी मोठी आहे त्या?
नाही.
बाण नाही सोडून रे का? हा, थेंब थेंब चुलचुल थेंब थेंब, तू धोत्रात नाही मुतला तर नावाची सोनू नाही.
धरणे धरणे मुस्कुल हा बंडीचा असतो.
समजलं का? हा, धड नाही मुस्कुळ बंडीचा आसकूळ, समजलं का?
हा.
चुलचुल थेंब थेंब चुलचुल थेंब थेंब, धोत्रात कधी नाही मुतला, सुब्याला माहित आहे.
हा.
हा, समजलं का? बिलकुल चुलचुल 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 मुतवून जाते सोनू चांगली द्या.
हा.
फुकटाच्या कवड्या आहे का? हा? पायी फसवतो, मग म्हणते भोवरी माखवतो. किती माखवशील? हा? ना किती माखवशील? आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे तेरी रास्ते से चले उसे पकड़ना भी आता है, वो तेरी रास्ते से चले तो उसे पकड़ना भी आता है, और ज्यादा नखरे दिखाए तो उसे जकड़ना भी आता है, उसे जकड़ना भी आता है.
काय?
थांब, मला एक सांग, येंगाळ फुकण्या, या संपूर्ण शायरी क्षेत्रावर माहित आहे का? तुझ्या कानाचे भोकं बुजून होते का?
पडदे बंद आहेत का?
हा? तुझ्या कानाचे भोकं बंद आहेत का? तो दर्शन गजबी तो दलीला माझ्या पार्टीमध्ये आलेले भाड खाय.
हा.
ए, ते दलाल तो भाड खाय माझ्या पार्टीमध्ये आला होता, समजलंस का?
क्या बात आहे.
माया घरी त्यानं बैठका करून गेला, मग गाणे कोणाचे म्हणू रे?
चिकन भात जेवून गेले मला.
हा, गाणे कोणाचे म्हणू रे मी? हा, त्याला चांगला कोंबडा म्हणू तो भाड खाया दलाल, तो भाड्याचा बैल, त्या भाड्याचा बैल तो माझ्या पार्टीमध्ये आला होता ना.
हा.
गाणे कोणाचे म्हणेन रे? हा? नाही, गाणे कोणाचे म्हणेन रे? चांगला कोंबडा बकरा चालत चांगला नोटा खर्च केले बापू ना, गाणे कोणाचे म्हणेन रे? कोणता होरे मंडळ आहे त्याला इकडे माग त्याला बोलाल.
पुलाव.
3000 रुपये त्यानं माझ्या कार्यक्रमाचे ऍडव्हान्स खाल्ले. हरामाचा पैसा कोणी सोनूचा, माझी मेहनत आहे, बरोबर आहे की नाही? कोणाचे गाणे म्हणेन रे? नाही, कोणाचे गाणे म्हणेन? फुकटाच्या कवड्या होय का? हा? चांगली कोंबडा बकरा त्याला चारली, त्याला महाघरी बैठका करून गेल्या आणि गाणे कोणाचे म्हणेन रे? त्याच्या नाही म्हणता आण कोणता बालखान होतो त्याला मी पाहतो.
दलाल खान.
आण कोणता तोफखान होतो त्याला पाहतो. फक्त एकटी सोनू का वाटते तुला? आणि गाणं शिवानीनं म्हणलं म्हणते हो, त्या शिवानीच्या बाईनं दूध पाजलं, आमच्या बाईनं आम्हाला मूत पाजलं होतं.
नाही नाही नाही.
ते बाराखडी तिनं तयार केली का शिवानीने? नाही, शिवानीने बाराखडी तयार केली का? मग मला एक सांग, शिवानीच्या पार्टीमध्ये जेव्हा तो भाड खायला गेला तो काळा दयर काळा डुक्कर तो गुखाया नरक्या, तो शेण खाया नरक्या त्या शिवानीच्या पार्टीमध्ये.
सेन खाया मा.
दर्शया दर्शया.
त्या सुरमाच्या पार्टीतून निघाला, त्या शिवानीच्या पार्टीमध्ये गेला. मग त्या शिवानीला तुला म्हणलास का? तू म्हणतेस ना नाकाच्या नाकवाल्या शिवाच्या पार्टीमध्ये राहिला म्हणून, हा? तू म्हणतेस ना शिवाच्या पार्टी, का काय तुला शिवाच्या पार्टीमध्ये राहिलास तर का पाहिला तू ना? एक वर्ष त्या शिवाच्या पार्टीमध्ये नाही टिकला तो. तो भाड खाया त्याला. मग गाणे कोणाचे म्हणेन रे मी?
12 महिने नाही राहिला का 5च महिने.
हा? शिवानीचा कलाकार पाय, शिवानीचा कलाकार माझ्याकडे आहे, समजलं का? विचार, सुरमाचा कलाकार दोन माझ्याकडे आहे. माझा मोठा भाऊ आहे तो, माझ्या सख्या अक्काचा मुलगा सुनील खलसे, समजलं का? हा माझा कमाल पे भाऊ. का वाटते? हा? का वाटते? सुनील खलसे तुला माहित आहे का सुरमा ढोलक मास्टर हो म्हणून बंदीचा झाला, समजलं का? का वाटते का? आणि गाणे कोणाचे म्हणेन? कोणाचं उष्ट खात नाही, समजलं का? उष्ट्यानं माझं भागत नाही. स्वतःची लेखणी आहे सुनील खलसेची. का वाटते तुले? स्वतःची लेखणी, त्याचा कवित्व आहे. तू का चोला संग्रहाला का सोनूच्या पार्टीले? चोला संग्रहालाच का? पुढे ते पुढे शाहिरात एवढे एका दणक्यानं, समजलं का? ढोलकवाल्यापासून तर चोलक्यापर्यंत पुढे शाहिरात शाहिरात नाही पार्टीमध्ये. चल बोल, का म्हणायचं आहे तुला? तुला म्हणायचं काय ते सांग मला. अन गाणे कोणाचे म्हणजे कोणता बालखान त्याने आता त्या साल्याले माझ्याकडे हरामाचा पैसा हो का रे? हा नाही, हरामाचा पैसा हो का? त्याला पचू देईन तर कार्यक्रमाचे माझे ऍडव्हान्सचे पैसे खाऊन ठेवले. हा, त्याला किती फलणार आहे ना? गाणे कोणाचे म्हणते म्हणजे नाकवाला कोणच्या.
सगळ्याची एक एक राऊंड काढतात.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, तू बंडी मागवतो ना फाय तुला कुटवतो चांगली धरून. तुला काय वाटते तुला? हा, यानं माझा पुरा पारा गरम केला आता. माझ्या काय सांगतो, माझा शेवटचा राऊंड आहे, समजलं का?
थांब रे गावरानी सांड्या,
माझा शेवट याने तर कुठं जाईन आज. तुला वाटत असेल.
थांब रे गावरानी सांड्या.
अरे कच्ची कली हूँ कवारी हूँ मैं, कच्ची कली हूँ कवारी हूँ मैं, लाखों पड़े पर भारी हूँ मैं. अरे कच्ची कली हूँ कवारी हूँ मैं, लाखों पड़े पर भारी हूँ मैं. मेरे बाही को लगता न दाग है, मेरे बाही को लगता न दाग है. अरे मेरे बाही को लगता न दाग है. ओए मुकेश, जब तेरी जवानी आग है. म्हणून दाखव तुझ्या दम आहे का, बरोबर की नाही? म्हणून दाखव. पहिला राऊंड माझा एखादी गाण्याची तोड कर, त्याने घासे करते का? घासायला आला ते भेलाव घासाले.
गारगोटी.
हा, दार घोडा दार घोटते, दार घोटणे आहे ती कोचा लसण्या हो कनपटला कोटच्या तर. अरे तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है, तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है. जब तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है, तेरी जवानी आग है तो मेरी जवानी चिराग है. अशी मजा आली. असे चांगला नेट लावून गाणं मला वाटतं एकट्या दमानं गायन करावं लागतं. समजलं का? माझ्या माय खोटं सांगत नाही माझे माई बापा हो. उद्यापासून मला 12 तारखेपर्यंत मी परमात्मा बाबाची सेविका आहे. 12 तारखेपर्यंत मला कंटिन्यू भजने आहेत बाबाचे. बाबाचे सुद्धा प्रोग्राम करते, बाबाचे भजन सुद्धा करते. उद्यापासून कंटिन्यूचे बाबाचे भजन आहेत. समजलं का? तरी आवाज पाय हा दणकाच्या चोटवर कोबड्या होय का? त्यांना भजन ठेव, पण त्याचा भजनाच्या पद्धतीने मनोरंजन झालं पाहिजे. हा, ते कलाकारी करावं लागते नाही. येते कंच उबालते, येते हो हो टिंगनांग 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 करत बसते, येते कंच उबालत बसते. त्याची शायरी हो हो.
चिकन्यांग चिकन्यांग.
देख मेरे धनीवर पितल का म्हणे मै कैसे बनी भ्याग तिकडे सांगते लई झाले पण होतेच पण होते. समजलं का? आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे हे लोक ठोकती बोंबा हो. अरे हे लोक ठोकती बोंबा न गावात नुसता हा सोबा. अरे हे लोक ठोकती बोंबा न गावात नुसता हा सोबा. हा हा मस्तीत काऊन दाटला, हा हा मस्तीत काऊन दाटला. बायाची संख्या कमी आहे ना तर अजून मजा आली असती.
होय.
आणि हा हा मस्तीत काऊ अन दाटला. बंड्या मागवते हा याला भाड्यानं बोलवा, भाड्यानं
नाही कुठं केवढा मोठा असेल बघ रे बापा.
सांग ना याला, याला भाड्यानं बोलवा, याला भाड्यानं, या भाड्याले भाड्यानं बोलवा, कारण भाड्याच्या घरामध्ये आम्हाला याला भाड्याचा घर म्हणल्या किर्याचा घर ना खाली कर.
भाड्यानं.
तू आम्हाला शिकवशील का एवढे दिवस शायरी कशी करावं लागते? बरं, 5 मिनिटात जाऊन तोडता येते. तुला काय वाटतं, शायरी फुकटा चोला समजून राहिला सोनूले? हा? का सोनू का चोला समजून राहिलास का?
नाही.
वा रे वा. हा. अन हा हा मस्ती दकाऊ न दाटला हा हा. तू माई बंडी मागवशील आणि म्हणून आणि याच्या नाकामध्ये टोचतो.
टोच, टोच.
टोचू का? सांगा काकाजी, टोचू का? टोचू? टोचू का? हा, हा, म्हणून. आणि याच्या नाकामध्ये टोचतो आणि धरून याला कुटवतो. हे! याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो. अरे याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो. कारण कोण देतो? ये औरत का काम करना इतना आसान नहीं है और ये औरत से उलटना ये मर्दों की पहचान नहीं है. ये औरत का काम करना इतना आसान.